Hi everyone, welcome back to my channel. तर सकाळचे आठ वाजले आणि आत्ता मी जस्ट उठली आहे. उठल्यानंतर ना पहिले हॉलमध्ये खूप जास्त अंधार असतो, त्यामुळे मग पडदा साईडला करते, खिडकी ओपन करते आणि आई या बेडवरती झोपतात, तर त्यासुद्धा आत्ता जस्ट उठल्या आणि त्या ब्रश करतात. सो लगेच गॅलरीचा दरवाजा ओपन करून त्यानंतर गॅलरीमध्ये मी जाते, माझ्या प्लांट्सला बघते, थोडंसं गॅलरीमध्ये उभं राहून खालचं वातावरण काय आहे, कोण कुठे कसं चाललं आहे ते बघते. म्हणजे ते बघायला मला सकाळी सकाळी खूप आवडतं. त्यानंतर प्लांट्स मी बघते, त्यानंतर त्याच्यावरती पाणी मारते, कारण आत्ता सध्या काय होतं आहे, पाऊस जास्त पडतो आणि पाऊस जास्त पडल्यामुळे ना माझ्या प्लांट्सवरती अशा मुंग्या होतात ते आणि थोडंसं वेगळंच असं किडे पडतात ते. तर त्यामुळे ना सकाळी सकाळी मी हे पाणी मारण्याचं काम करते, कारण हे पाणी मारलं की जे मुंग्या आहेत, किडे आहेत ते थोडेसे खाली पडतात आणि जरा प्लांट्स सेफ राहतात, त्यामुळे मी ते काम करते. त्यानंतर ना मग किचनमध्ये आले आणि दूध केळी घेऊन आले दुकानातनं. इथं खालीच दुकान आहे, त्यामुळे ते घेऊन येते रोज दूध आणि केळी. केळी विजयला खायला लागते रोज सकाळी, त्यामुळे मग मी ते घेऊन येत असते. त्यानंतर दूध तापवायला टाकलं आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे माझं मॉर्निंग रुटीन कसं असतं ते. मी थोडंसं लेटच उठते, कारण रात्री मला खूप लेट होतं झोपायला. रात्री काही एडिटिंगची कामं असतात मला, त्यामुळे मग थोडंसं लेट होतं. आणि बाय चान्स असं होतं की कधीतरी एडिटिंगचं काम नसतं, पण मग सवय झालेली लेट झोपायची, त्यामुळे मोबाईल बघत बसते. आणि मग मी पण लेट उठते, विजय पण लेट उठतो आणि आईसुद्धा लेटच उठतात आमच्यामुळे. त्या लवकर उठायच्या अगोदर, पण मग त्यांना असं होतं की उठून करणार तरी काय, आम्ही दोघंही उठत नाही, त्यामुळे त्याही झोपतात आणि आम्ही सगळे एकाच टाईमला उठतो. कधी लवकरही उठते मी सात साडेसातला, किंवा काही काम असेल तर मग सहा साडेसहालाही उठते आणि थोडंसं लेटही होतं केव्हा केव्हा असं होतं. तर इकडे दूध तापवायला टाकलं आणि आईला थोडासा बी पीचा प्रॉब्लेम चालू आहे सध्या, म्हणजे त्यांचा बी पी हाय होतो आहे मध्येच. तर त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही मेडिसिन नका घेऊ, तुम्ही लसूण खायला चालू करा सकाळी सकाळी दोन पाकळ्या. तर मग त्यामुळे काय करतात, सकाळी दोन पाकळ्या लसूण भाजून घेतात, त्याच्यामध्ये जिरे भाजतात आणि हे दोन्ही जे आहे ते चावून खातात अमोशापोटी. आणि त्यानंतर ना मग आमचा चहा वगैरे घेतो. मी पण ब्रश वगैरे करून आली आणि आत्ता मी थोडंसं पाणी पिले. मी कोमट पाणी अगोदर पित होते, पण मला कोमट पाण्याने खूप आता ॲसिडिटी होऊ लागली, त्यामुळे मी ते सोडून दिलं आणि थंडच पाणी जे आहे ते सकाळी मी पिते. एक दूध तापवायला टाकलं, आईनी ते लसूण वगैरे भाजून घेतलं. त्यानंतर ना मग मी इथं भांडी लावून घेतली, रात्रीची भांडी घासून घेतली होती ती भांडी लावून घेतली आहे. भांडी लावून झाली की मग भांड्याची जाळी मला खाली ठेवता येते आणि ओटा पूर्ण मला मोकळा होऊन जातो.
केव्हा केव्हा असंही होतं की सकाळी सकाळी ना मला भांडी लावायचा कंटाळ येतो, तर मग मी काय करते, तशीच भांड्याची जाळी घेते आणि खाली ठेवून देते आणि जेव्हा मला नंतरची भांडी घासायची तेव्हा मग मी ते भांडे रॅकला लावून देत असते, असं होतं. पण ठीक आहे, मग कधीतरी आपल्याला हे काम करण्याचं, त्यामुळे मग मी करून घेत असते सकाळीच शक्यतो. भांडे लावून घेतले, त्यानंतर ना भांड्याची जाळी जी आहे ती खाली ठेवली आणि आता लगेच चहा बनवायला घेते आहे, कारण आईचं आणि माझं दोघींचंही ब्रश झालं. मी मध्ये चहा सोडलेला, पण मध्ये जरा तब्येत बरी झाली होती त्यामुळे माझं डाएटही मोडलं. बघेल आता परत चालू करेल, त्यामुळे मी सध्या चहा घेते आहे. तर चहामध्ये मी अजिबात पाणी टाकत नाही, कारण मला तसं आवडतच नाही, मला पूर्ण दुधाचा चहा आवडतो. त्यामुळे दोघींसाठी चहा बनवायला घेतला. आणि मला सकाळी असं असतं की चहा बनवून झाला की मला अजिबात बसायला वेळ नसतो, कारण मला नाश्ता बनवायचा असतो. नाश्ता झाल्याच्या लगेच मला स्वयंपाकाची पण तयारी करावी लागते, कारण नाश्ता केला थोडा वेळ मी थांबली आणि मग दुपारचा स्वयंपाक मी जर लेट केला तर माझा पूर्ण दिवस कामांमध्येच जातो आणि मग मला व्हिडिओ एडिटिंगसाठी किंवा व्हिडिओ शूटिंगसाठी मला अजिबात वेळ मिळत नाही. त्यामुळे मी काय करते, सकाळी थोडंसं भले मी लेट उठते सकाळी, पण तरीही माझं काम बारा सव्वा बारापर्यंत आवरून जातं. कारण मी मग सकाळी असं होतं की मी टाइमपास नाही केला तर मग माझं तोवर आवरतं. टाइमपास जर मी केला ना, कशामध्ये दुसरं काम करत बसले मी, तर मग मला थोडंसं लेटच होतं सकाळची काम आवरायला. आणि ज्या पण दिवशी मला काम आवरायला लेट होतं ना, त्या दिवशी असं होऊन जातं की माझा पूर्ण दिवस मग काहीच कामात येत नाही माझ्या, म्हणजे माझी जी पर्सनल कामं आहेत व्हिडिओची वगैरे. त्यामुळे मला असं वाटतं की सकाळी थोडंसं लवकर आवरून घेतलेलं बरं आहे आणि मी आत्ता तेच करते. तर चला, इकडे चहा झाला, चहा दोघींसाठी गाळून घेते आणि मग चहा पिताना आमच्या दोघींच्या गप्पा चालू असतात, हे झालं ते झालं असं तसं, आईची टी व्ही चालू असते, त्यात आम्ही गप्पाही मारतो. आणि हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा मोठा होईल आपला नेहमीच्या व्हिडिओपेक्षा, कारण मॉर्निंग रुटीन एकदम तुम्हाला दहा मिनिटामध्ये शेअर करणं पॉसिबल नाहीच होत. तरी पण मी खूप छोट्या छोट्या क्लिपमध्ये तुमच्यासोबत हे मॉर्निंग रुटीन शेअर केलं आहे. I hope तुम्हाला आवडेल. सो बघा आता तुम्हाला आवडते की नाही मला कमेंट करून सांगा. चहा वगैरे झाला की माझं नंतरचं काम असतं ते झाडू मारणं. सो बेडरूम, किचन, हॉल तिन्ही रूममध्ये मी झाडू मारून घेते आणि बाहेर पॅसेजमध्ये सुद्धा मी झाडू मारून घेते. कारण मग असं होतं की मी फरशी एक दिवस आड पुसते, मी रोज काही फरशी पुसत नाही, कारण फरशी काही खराब होत नाही. आणि मला असं वाटतं की नाही एवढं गरजेचं, कारण धूळ एवढी काही येत नाही आणि रोज दिवसातून दोन वेळा झाडू मारला तरी फरशी रोज नाही पुसली तरीही चालतं. त्यामुळे मी एक दिवस आड फरशी पुसते. आणि इकडे झाडू मारून झालं की माझं काम असतं पाणी ठेवायचं. माझं असं असतं की मला मनात आलं तर मी उठल्या उठल्या आंघोळ करते किंवा मग अर्धं काम झाल्याच्या नंतर मी आंघोळ करते किंवा मग पूर्ण काम झाल्याच्या नंतर ना मी आंघोळ करते, असं असतं. सो ते तुम्हाला मी पुढे सांगतेच, पण त्याआधी इथे पाणी ठेवून दिलं. आणि माझं आत्ताचं काम आहे ते म्हणजे माझं दिवसाचं व्हिडिओचं स्केड्यूल लिहायचं, म्हणजे मला काय करायचं आहे, कधी कुठला व्हिडिओ पोस्ट करायचा आहे किंवा कुठला टॉपिक मला बनवायचा आहे आज, ह्या विषयावरती मी हे काम करत असते.
आणि रोजचा प्रश्न असतो तो म्हणजे आज नाश्त्याला काय बनवायचं. नाश्त्याचा पण आमचा असा प्रॉब्लेम आहे की पोहे आई खात नाही आणि उपमा मी खात नाही. पोहे आईंनी सोडलेले, त्या खातात, त्यांना आवडतात, पण माझे सासरे गेल्यापासून त्यांनी पोहे सोडले, त्यामुळे त्या खात नाही आणि उपमा मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मग एक जर बनवलं तर कुणाला तरी एकाला तसंच राहावं लागतं स्वयंपाक होईपर्यंत. तर मग आज म्हटलं काहीतरी बनवावं, काय बनवावं स्पेशल, तर मग म्हटलं पराठे बनवूयात, कारण बरेचसे दिवस झाले ना मी पराठेच बनवले नव्हते आणि पराठे आम्हा तिघांनाही पण आवडतात. म्हटलं चला मग आज पराठे बनवून टाकूयात. तर लगेच इकडं बटाटे लावून दिले कुकरला आणि पीठ भिजवायला घेतलं. आणि आमचं असं काही नसतं की सकाळी आंघोळ करूनच किचनमध्ये आलं पाहिजे, सगळी कामं केली पाहिजे. माझी मम्मीला आहे ती सवय, म्हणजे माझी मम्मी आम्हाला म्हणायची की अजूनही म्हणते की पहिले आंघोळ करत जा मग किचनमध्ये जात जा. पण मला असं वाटतं की अगोदर सगळी कामं आवरून घेतली किंवा म्हणजे थोडंसं पिठाचं वगैरे काम केलं ना, पीठ भिजवून ठेवणं किंवा बाकीची गोष्टी करणं, नंतर आपण निवांतपणे आंघोळ करून रेडी होऊ शकतो. पण सकाळची जी घाई असते ना त्याच्यामध्ये मला आंघोळ करणं नाही होत आणि ज्याचा त्याचा हा प्रश्न असतो, प्रत्येकाचं वेगळं असतं की नाही आंघोळ करूनच आपण किचनमध्ये गेलं पाहिजे किंवा आंघोळ न करता आपण किचनमध्ये नाही जायला पाहिजे असं तसं. तर ठीक आहे, कुणाचं असं कुणाचं तसं असतं, प्रत्येकाने प्रत्येकाला जज करणं मला हे नाही योग्य वाटत. त्यामुळे मग आणि कसं आधी असं होतं की आपण आंघोळ करायची, नंतर जेव्हा आपण कपडे धुतो त्यावेळेस काय होतं पूर्ण अंग ओलं होतं. जर तुमच्याकडे मशीन असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण मशीन नसेल आणि तुम्ही हाताने कपडे धुत असाल तर तेव्हा असं होतं की पूर्ण कपडे ओले होतात, मग परत आपण कपडे चेंज करायचे, त्यापेक्षा मग ते ठीक आहे जसं असेल तसं तुम्ही समजून घ्या. त्यानंतर मग इकडे पीठ पण भिजवून ठेवलं आणि आता मी हे दुधामध्ये जी पावडर मिक्स केली आहे ती प्रोटीन पावडर आहे जी मी घरी बनवलेली. सो तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघा, त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं की ती प्रोटीन पावडर कशी बनवायची आणि ही प्रोटीन पावडर वजन वाढवण्यासाठी आहे. तर मी ही विजयला देत असते, त्याबरोबर एक केळीसुद्धा देते, म्हणजे सकाळी विजयचा थोडासा नाश्ता त्यामध्ये होऊन जातो. बाकीचा जो नाश्ता आहे तो तर मी नंतर बनवतेच. आता लगेच इकडं मी भाजी बनवायला घेतली. तर मी आज वड्याची भाजी बनवते, जे आपण घरी वडे बनवतो ना उन्हाळीमध्ये, जे डाळीचे असतात त्या वड्याची मी भाजी बनवते. तर मसाला इकडे ऑलरेडी माझा रेडी होता, त्यामुळे मी लगेच तशी भाजी बनवायला घेतली. म्हणजे काल मी जी भाजी बनवली होती त्याच्यामध्ये मसाला थोडा एक्स्ट्रा झाला होता, सो तोच काढून फ्रीजमध्ये ठेवला आणि आता मी त्याचीच भाजी बनवते. तर हे असं असतं बघा माझं, म्हणजे नाश्त्याची पण तयारी करता करता मी लगेच स्वयंपाकाची पण तयारी करून घेते, तेव्हा माझं काम लवकर आवरतं. नाही तर फक्त नाश्त्याला वेळ दिला, त्यामध्ये थोडासा टाइमपास केला आणि मग नंतर स्वयंपाक बनवला तर मला खूप जास्त लेट होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर हा वडा मी ते आईला विचारत होते किती घालू, कारण असं होतं की वड्याची भाजी आम्हा दोघांनाही नाही आवडत, फक्त आईला आवडते. पण म्हटलं ठीक आहे आता तेवढा थोडासा वडा राहिला तो आपण संपवून टाकूयात, त्यामुळे मग मी ती भाजी बनवली. त्यानंतर ना मग लगेच इकडे पराठे बनवायला घेतले, कारण बटाटे उकडून झाले होते, त्याला सोलून त्याचं छान सारणसुद्धा बनवून घेतलेलं. आणि आत्ता इकडे जे पाणी ठेवलं आहे ते अगोदर विजय घेईल, त्यानंतर मग आईला पाणी ठेवेल आणि मग मी पाणी घेईल आंघोळीसाठी. तर अगोदर इकडे पराठे बनवून घेते. पराठे बनवून मी फक्त आत्ता विजयपुरतेच पराठे बनवणार आहे. मग त्यानंतर ना मग आंघोळ करेल आणि मग बाकी आमच्या दोघींसाठी बनवेल, कारण आता घटही बसलेले आहेत. सो घटाची आरती करायची असते, त्यामुळे मग आम्ही असं करतो की आवरून आंघोळ करून घटाची आरती करतो आणि मग नंतर आम्ही दोघीजणी नाश्ता करून घेतो, कारण आरती आम्ही दोघीच करतो सकाळची तरी, विजय लवकर जात असल्यामुळे. तर तुम्हाला इकडे पीठही जास्त दिसत असेल भिजवलेलं, तर मी यामुळे जास्त भिजवलं की मला त्याच पिठामध्ये पराठेसुद्धा बनवायचे आणि दुपारच्या जेवणासाठी चपातीसुद्धा बनवायची. मग परत परत त्या कुटाने करण्यापेक्षा ना एकाच वेळात हे काम केलं ना तर आपला टाईम पण वाचतो आणि म्हणजे पटकन अशी कामं होऊन जातात. बऱ्याच जणांच्या घरी असं असतं की सकाळी फक्त चपातीच बनवायची, चपाती भाजी, नाश्त्याला बनवत नाही, त्यामुळे त्यांचं काम कसं एकदम पटकन आवरून जातं, त्यांना जास्त झंझट नसतं. पण ज्यांच्या घरी सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण असं बनवलं जातं ना त्यांना थोडंसं जरा झंझटचं काम असतं आणि त्यांचं काम थोडंसं वाढतं. जिथे अर्धा तासामध्ये होणार ना तिथे एक तास लागतो कामासाठी. तर माझंही तसंच आहे. आणि तुम्ही बघू शकता माझा अवतार कसा आहे. सकाळी उठायचं, केस तसेच क्लचरने अडकून द्यायचे आणि कामाला लागायचं. आणि मला वाटतं हे प्रत्येक लेडीजसोबतच होतं, कारण सकाळी आपण उठल्यावर आपला स्वतःला वेळ नाही देऊ शकत, कारण आपल्याला फॅमिलीसाठी काहीतरी करावं लागतं, म्हणा नाश्ता किंवा स्वयंपाक काहीतरी आपल्याला करावंच लागतं. त्यामुळे आपण स्वतःसाठी वेळ नाही देऊ शकत आणि स्वतःसाठी वेळ आपल्याला द्यायचा असतो तो फक्त दुपारी. त्यामुळे पटकन कामावरून घ्यायचं आणि मस्त दुपारी आपण स्वतःला वेळ द्यायचा. बघू शकता इकडे पराठा मस्त भाजतोय, साईडला भाजी शिजते आणि हे सगळं झालं की मला चपातीनंतर मी आंघोळ झाल्याच्या नंतर चपाती वगैरे बनवेल. तर असं छान पराठा रेडी होता. लगेच हा पराठा विजयला खायला दिला. लगेच मग मी आंघोळीला गेले आणि माझं असं असतं की आंघोळ झाली की लगेच कपडे भिजत घालायचे आणि त्यानंतरच बाथरूममधून बाहेर निघायचं. मला असं वाटतं मोस्टली बायका असंच करतात की आंघोळीला जातात आणि लगेच कपडे भिजत घालतात, म्हणजे ते कपडे आपलं काम आवरत आले की धुवून टाकता येतात. पण ज्या सकाळी करतात ना आंघोळ सगळ्यात अगोदर, त्या मला असं वाटतं त्या असं नाही करत, त्या कपडे भिजत घालवण्यासाठी वेगळा वेळ देतात. चला असो, आंघोळ करून आले आणि लगेच आम्ही दोघीजणी आरती करायला बसलो. मी रांगोळी वगैरे काढली. आईचं काम असतं रोजचं देवपूजा करण्याचं,
प्रेमान कामना पूर्ती देव. दुर्गे दुर्गत बारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म.
तर आरती करून घेतली. त्यानंतर आम्ही दोघीजणी नाश्ता करायला बसलो, म्हणजे मी चपाती वगैरे बनवून घेतली, दोघींचे पराठे राहिले होते ते पण बनवून घेतले आणि मग आम्ही दोघी नाश्ता करायला बसलो. तर देवपूजा आता सध्या घट बसल्यामुळे देवपूजा करत नाही आमच्याकडे, त्यामुळे देवपूजेचं काम नव्हतं, पण आरती करून घेतली. बाकी एरवी रोज देवपूजा आईच करतात, ते त्यांच्याकडेच काम असतं. बाकी त्या नसल्या इथे तर मग देवपूजा मी करत असते. नाश्ता वगैरे झाला, बाकी सगळं स्वयंपाकसुद्धा आवरला होता. मग लगेच भांडी घासून घेतली. माझं असं असतं की मला जर भूक लागलेली असली तर मी अगोदर स्वयंपाक करून मग लगेच जेवण करून घेत असते किंवा नाश्ता करून घेते आणि त्यानंतर ना मग भांडी वगैरे घासते. की मला असं नाही जमत की स्वयंपाक करायचा आणि लगेच गॅसवर भांडी आवरायची, कारण मला खूप सकाळी ना मला असं होतं की मला भूक लागते सकाळी सकाळी खूप, त्यामुळे मला आधी खायला लागतं आणि मग मी भांडी वगैरे घासून घेत असते.
भांडी तर कमी होती त्यामुळे मग काय नाही, वेळ नाही लागला भांडीला, भांडी लगेच घासून झाली. आणि झालं असं की आज सकाळी मी जेव्हा भांडी लावली रॅकला तर तेव्हा मला जाळी आत्ता रिकामी होती. ज्यावेळेस असं होतं की मी सकाळी लावत नाही भांडी, त्यावेळेस मग जेव्हा भांडी घासते ना तेव्हा मला ती भांडी लावावं लागते. तर ते थोडंसं काम माझं असं होतं, म्हणजे टाईम मॅनेजमेंट तर तोच आहे, फक्त प्रॉब्लेम असा होतो की जे काम अगोदर व्हायला पाहिजे होतं ते नंतर होतं. प्रत्येक कामाचं असंच आहे, काय फिक्स रुटीन नसतं कुणाचं की हां आपण या वेळेत हे काम झालंच पाहिजे, त्या वेळेत ते काम झालंच पाहिजे, असं फिक्स रुटीन मला वाटतं कुणाचंच नसतं. त्यामुळे ते काम मागे पुढे होत असतं. भांडी घासून घेतली, त्यानंतरनं वटा आणि गॅस दोन्ही क्लीन करून घेतलं. तुम्ही बघू शकता. एकदा हे सकाळी क्लीन करून झालं ना तर मग डायरेक्ट संध्याकाळी चार वाजेलाच पाच वाजेलाच यायचं किचनमध्ये, जेव्हा आपण चहा बनवतो. त्यानंतर लगेच मी कपडे धुवायला घेतले आणि कपडे धुवायला मला खरंच खूप आवडतं, पहिल्यापासून आवडतं मला. फक्त म्हणजे साबण आणि पाणी या दोन गोष्टी पाहिजे भरपूर, मग मी कपडे किती पण धुईल, फक्त मला कपडे वाळत घालायचा खूप जास्त कंटाळा येतो. पहिल्यापासून मला खूप कंटाळा येतो. आणि मशीन घ्यायची काही गरज वाटत नाही मला आत्ता सध्या तरी, कारण आम्ही तिघच जण आहोत आणि तिघांचे कपडे काहीच नसतात. फक्त मला प्रॉब्लेम एवढाच वाटतो की म्हणजे कपडे वाळत घालण्यासाठी ना कुणीतरी पाहिजे माझ्याकडे. मला त्याचा खरंच खूप कंटाळा येतो. आणि माझ्याकडे असं आहे की कपडे वाळत घालण्यासाठी मला वरती स्टूलवर चढून दोरीवरती कपडे टाकावं लागतात, कारण दोरी खूप उंच बांधलेली आहे आम्ही. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी कपडे कसे वाळत घालते, त्याचं माझं स्ट्रगल काय ना, ते मला कधी कधी वाटतं की मी कपडे वाळत घालताना ना एखाद दिवशी मी खाली पडणारच आहे, कारण मी स्टूलवरती उभं राहते आणि कपडे वाळत टाकते. चला असो, नंतर मी कपडे वाळत टाकले आणि बघू शकता पाऊस आला. म्हणजे सकाळी एवढं ऊन होतं ना कडक, असं वाटलं की आज मस्त कडक ऊन आहे तर छान दिवस जाईल, पण एवढा जोरात पाऊस चालू झाला ना की विचारूच नका. मग काय, जे गॅलरीमध्ये कपडे टाकलेले होते भिजण्यासारख्या अँगलवरती ते काढून घेतले आणि स्टँडवरती टाकले. लगेच मग इकडे हे वॉश बेसिन जे आहे ते मी क्लीन करायला घेतलं. त्याच्या आणि हा जो ब्रश दिसतोय ना तुम्हाला, त्याला जवळजवळ तीन साडेतीन वर्ष झालेत मी घेतलेला आणि मला खूप दिवस गेला तो ब्रश. मी असंच ऑफलाईन घेतला होता, बट मला जर ऑनलाईन हा ब्रश दिसला ना तर मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हा जो मॉप दिसतोय तुम्हाला तो खरंच खूप युजफुल आहे. मी बऱ्याच दिवसापासून वापरते. फक्त एकदा त्याची स्टिक खराब झाली होती, बट मी फेविक्विकने त्याला चिटकवलं आणि ते लगेच पूर्ण म्हणजे व्यवस्थित झाला आता तो. परत मला छान म्हणजे आहे तो, मी यूज करते परत. तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे आपण हाताने पुसतो किंवा तो दुसरा मॉप असतो त्यानं पुसतो ना, त्यापेक्षा हा मॉप खरंच खूप बेस्ट आहे. आणि आपल्याला काही याला हात लावायची गरज नाही. पाणी आपण पाण्यात बुडवून लगेच त्याचं पाणी ड्राय पण करू शकतो त्याच याच्यामध्ये बॉटलमध्ये. आणि त्यानंतर ना लगेच फरशी पुसून होती, जास्त वेळ नाही लागत. म्हणजे जिथे आपल्याला सात मिनटं लागायची ना तिथे आपल्याला चारच मिनटं लागतात असं म्हणू शकता तुम्ही. खूप छान आहे मॉप, मला तो खूप आवडतो. हा मी ऑनलाईन मागवलेला आहे, ह्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो तुम्ही तिथे जाऊन हा मॉप ऑर्डर करू शकता. सध्या आम्हाला असं वाटतं सेल पण चालू आहे सगळीकडे, मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती, त्यामुळे तुम्हाला स्वस्त बसेल. तर तुम्ही हा ऑर्डर करू शकता. तर फरशी पुसून झाली आणि बघू शकता आत्ता वाजलेत सव्वा बारा. मी म्हटलंच होतं तुम्हाला बारा सव्वापर्यंत बारापर्यंत माझं काम होऊन जातं. आणि सगळ्यात नंतर माझं शेवटचं काम असतं ते म्हणजे माझे कपडे ओले झालेले ते सुकवणं. जेव्हा मी कपडे धुते, फरशी पुसते, त्यानंतर माझी पॅन्ट मात्र ओली झालेली असते खालून, त्यामुळे मी काय करत असते, ड्रायरने हे सुकवत असते आणि माझं हे शेवटचं काम असतं. त्यानंतर थोडेसे कपडे आहेत त्याची मी घडी मारून घेते. तर तुम्हाला माझा मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.